आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा पहिल्यांदा या अतिशय गंभीर घटनेकडे लक्ष जाणं सर्वांचं गरजेचं होत की बाब लक्षात घेऊन आपण सर्वांना निमंत्रित केलं आणि आपण या ठिकाणी आलात पहिल्यांदा मी आपण सर्वांना धन्यवाद देतो बांधवांना या ठिकाणी वक्त्यांनी मारुतीच्या संदर्भात भरपूर काही सांगितलेलं आहे अशा घटना घडतात आपण भावनिक होतो न्यायासाठी रस्त्यावर येतो भाषण करतो परंतु त्यानंतर त्या कुटुंबाला हा प्रसंग आयुष्यभर फेस करत राहावा लागतो त्याला वकील बघावं लागतात पोलिसांशी बोलावं लागतं आणि ते कुटुंब एकट पडतं आणि म्हणून मी आज आपल्या सर्वात ज्या साक्षीन मारुतीच्या न्यायासाठी ज्या बाबी आवश्यक आहे मारुतीला न्याय तेव्हाच मिळेल ज्यांनी मारुतीला मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे तरच मारुतीला न्याय मिळेल ही आमची भावना आहे आणि म्हणून खरं तर मी आता भाषण करणार नाही जादा तुम्हाला सगळ्याला समजलेलं आहे घटना काय घडलेली आहे आणि मग त्या घटनेच्या अनुषंगानं आमचं आपल्या सर्वांच्या वतीनं या प्रशासनाला काय मागणं आहे आमचं म्हणणं काय आहे आणि त्या संदर्भातल्या पुढच्या घटनाच्या संदर्भात आपण कसं सावध राहिलं पाहिजे ही महत्वाची गोष्ट आहे आणि म्हणून बांधवान खर तर आपल्या बहिणीची छेड काढली हे विचारायला गेलेल्या अल्पवयीन मारुतीला ज्यांनी मारलं त्या नराधामांना फाशी झाली पाहिजे ही आमची मापक आणि योग्य मागणी परंतु प्रत्यक्ष जी घटना घडली मला जाहीर आव्हान आहे सर्व माझ्या बांधवांच्या वतीनं प्रशासनाला आपण या घटनेमध्ये फक्त चार आरोपी अटक केल्याचं दाखवलेलं आहे बांधवांनो या घटनेत आरोपी चार नाहीत मारुतीवर वार करणारे रॉडनी वार करणारे लाकडाने वार करणारे कोयत्यानी वार करणारे एकूण माणसं सहा आहेत माणसं किती आहेत सहा आहेत पोलिसांनी दाखवलं किती चार का दोन माणसं पोलिसांनी लपवली हे माझा प्रशासनाला आव्हान आहे ते दोन अदृश्य माणसं कुठे आहेत ते तुम्हाला का दिसत नाहीत तुम्ही त्यांना लपवलं कारण या गुन्ह्यामध्ये मोका लागणार बांधवांना ते दोन माणसं असणारे पुरावे या कुटुंबाकडे आहेत या जाब आहेत अजून दोन माणसं पोलिसांनी शोधले पाहिजेत आणि त्यांचा शोध घेतला पाहिजे कारण त्यामध्ये हनमार करताना सहा माणसं आहेत आणि सहा माणसं पोलिसांनी लपवलेली आहेत त्यातली दोन माणसं लपवलेली आहेत ती दोन माणसं पोलिसांनी शोधून काढली पाहिजेत आणि ही गोष्ट मी आपल्या प्रशासनाला आपल्या वतीने सगळ्यांना सांगतो दुसरी बाब की जे प्रत्यक्ष होणं गरजेचं जेव्हा अशी एखादी घटना घडते त्याचा जीव वाचवणं ही पहिल्यांदा प्रायोरिटी असते रस्त्यावर जरी एखादा माणूस पडला जो व्यक्ती त्या माणसाला उचलून हॉस्पिटलमध्ये नेतो सरकार त्याला बक्षीस देत कारण त्यामुळे त्या माणसाचा जीव वाचतो बांधवांनो मारुतीला जसं मारलं तसं त्याच्या आई आणि चुलत्याला बातमी कळते आणि एका खाजगी हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं जात स्वतः नेऊन टाकतात त्या हॉस्पिटलचं नाव के के हॉस्पिटल आहे अर्धा तास हे नातेवाईक त्या डॉक्टरला विनंती करतात ट्रीटमेंट करा ट्रीटमेंट करा परंतु त्या हॉस्पिटलनी ट्रीटमेंट केले नाही जवळजवळ गोल्डन पिरियड असणारा मारुतीचा वाचवण्याचा त्या हॉस्पिटलने एक तास वाया घालवलेला आहे त्याच्या सुद्धा कारवाई झाली पाहिजे नंतर तिथून पुढे हे नातेवाईक वाचवण्याची धडपड करतायत आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेतायत आणि सिव्हिल मधली तिथले जे कोणी अधिक डॉक्टर आहेत आणि तिथले कोणी कर्मचारी आहेत त्या ठिकाणी त्या मारेकऱ्यांचे हस्तक येत आहेत पैशाची वापर देत आहेत पोलिसांच्याकडे जाऊ नका म्हणतात अशा पद्धतीनं कुटुंबावर दबाव निर्माण होतो आणि त्या दबावाप्रमाणे हॉस्पिटलचे डॉक्टर वागतात आणि अक्षरशः रात्री दहा ते दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत मारुतीला बिना ट्रीटमेंटच त्याच ठिकाणी ठेवलं जातं त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलचा जबाबदार डॉक्टरला सस्पेंड केलं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्या ठिकाणी जे, <aning> जे दबाव टाकत होते त्यांची नाव आणि त्यांचे मोबाईल पोलिसांनी जप्त केले पाहिजेत त्यांनी कोणत्या डॉक्टरची सल्लामसलत केली त्यांनी कुणी कुणाशी बोललं मोबाईल जप्त करून त्याचे चिडीआर तपासून हे तगासमोर तुम्ही मांडलं पाहिजे आम्हाला सह आरोपी करा म्हणायची गरज परत नाही बांधव आपल्याला त्या मोबाईल मध्ये सगळं बंदिस्त झालेलं आहे त्या शिडिर मध्ये सगळ्या ह्याच्यातले कारस्थानी कुटपटण केलेले हे सगळ्याचा फाय या ठिकाणी उघड होणार आहे म्हणून त्या संबंधित टाकणाऱ्या व्यक्तीचा शिडीआर मोबाईल जप्त करून त्या संदर्भात पोलिसांनी कारवाई केली पाहिजे नंतर त्या दबाव टाकणाऱ्या व्यक्तीच्या सल्ल्यानं मारुतीला सोलापूरला पाठवलं जात काय लागेल ती पैसे मी देतो म्हणायचं तिथं घेऊन जा म्हणायचं त्या गंगामाया हॉस्पिटल मध्ये नेलं तिथं गेल्या गेल्या मारुतीच्या नातेवाईकाला विचारलं एक लाख रुपये भरा याला ट्रीटमेंट करायची असेल तर एक लाख रुपये लागतील हा रिक्षा चालवणारा आमचा शिवाजी अचानक पण घटलेला एक लाख रुपये कुठून आणणार कसं कसं तो पंधरा हजार रुपये भरतो पाया पडतो डॉक्टरांना विनंती करतो मी नंतर जमा करतो पण ट्रीटमेंट चालू करा बांधवांनो जवळ जवळ दहा तास या हॉस्पिटलनं मारुतीचा वेळ वाया घालवला त्याचा गोल्डन पिरियड त्या सुद्धा हॉस्पिटलने घालवला म्हणून गंगामाया हॉस्पिटलची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ही आपली अधिमत्तानं मागणी आहे शेवटच्या क्षणाला मारुती शिवाजी आपल्या पोरला वाचवण्यासाठी नंतर सोलापूरच्या सिव्हिलच्या हॉस्पिटलमध्ये नेतो आणि सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर म्हणतात ह्या फार याचा वाचवण्याचा पिरियड तुम्ही वाया घालवला जवळ जवळ दोन दो अडीच दिवस त्याला ट्रीटमेंट मिळाली नाही मारुतीचा जो आलेला खून आहे ते मारणारे सहा मारेकरी तर आहेत त्याला संविधानिक मार्गाने त्याला शिक्षा तर झाली पाहिजेच पण हलगर्जी पडणाऱ्या तेव्हापासून ते गंगामाया हॉस्पिटल पर्यंतची सगळी चैन याच्यामध्ये जबाबदार आहे आणि त्याला पोलिसांनी चौकशी केली पाहिजे बांधवांना आता हा लढा आज सुरू झालेला आहे मारुतीच्या निमित्तानं वडार समाजाला एक संदेश गेलेला आहे मारुतीलाच का मारलं अरे नरा दमा तुमच्यात एवढे घट होते ना यायचं होतं माझ्या वड्यावर वस्तीत आणि एखाद्या पुढला हात लावून बघायचा होता तुझ्या काय चिंताड्या केल्या असत्या माझ्या समाजाने तुम्हाला कळलं एकट्या घरातल्या मुलीला गाठता का रे आणि त्याला झिडे जाईपर्यंत मारता तुम्हाला वाटलं काय मारुतीचं कुटुंब एकटंय त्याला कुणी नाही वाली आज फक्त येत झाला काय जर का मारुतीच्या संदर्भात न्यायाची भूमिका प्रशासनाने संबंधितांना जे कोणी असतील त्यांना जर तुम्ही त्या कायद्यात गुंतवलं नाही तर हे वड्रांचा हातोडा घेऊन उद्रेक होईल हा मी तुम्हाला इशारा देतो <पाल> <पाल> बांधवांना या संदर्भात मी जरी किती तुमच्या समोर वक्तव्य केलं असलं तरी माझी लास्ट एक मागणी आहे मला एस मॅडमला नम्र विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना माझी नम्र विनंती आहे दूध का दूध और पाणी का पाणी की पावर विनंती आहे आमच्या सांगी वागीच्या बातम्या असतील माझे पोलीस बांधव म्हणतील हे आले कुठून आम्हाला तत्वज्ञान शिकायला हे सांगतात तसं नाही कारण आमचं हे कुटुंब त्यांच्या बरोबर संघर्ष करणारा मी पुण्याहून आलोय तिथे माझे बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत हे पोलीस एकट्या एकट्याला गाठणार बांधवांना माझी ही मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना आणि एस पी साहेबांना फक्त एका मागणीची तुम्ही माझ्या पूर्तता करा मारुती आई मारुतीचे वडील मारुतीच्या बहिणी मारुतीचे चुलते आजोबा आजोबाई कुटुंब तुम्ही तुमच्या केबिन मध्ये बोलवा ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी यांच्या संदर्भात जे जे ट्रीटमेंट केली त्यांना बोलवा जे जे मेडिकल ऑफिसर आहेत त्यांना बोलवा आणि करा दूध का दूध आज पाणी का पाणी द्या माझ्या न्या मारुतीला न्याय जोपर्यंत तुम्ही या कुटुंबाला घेऊन मुलाखत घेत नाही मी जाहीरपणे यस मॅडमला सांगू इच्छितो हे अशी भाषण भरपूर होतील असे मोर्चे भरपूर होतील न्याय मिळत नाही आमच्या वाट्याला आम्ही अज्ञान आहोत अडाणी आहात माझा समाज शिकलेला नाही आहे बोळा आहे तो फसतो पोलिसांना भेटतो तुमच्या समोर बोलत नाही आणि म्हणून तुमच्या केबिन मध्ये बोलवा आमचे चार पाच कार्यकर्ते आणि एक कुटुंब घ्या आणि संबंधित यंत्रणेला बोलवा आणि करा दूध का दूध पाणी का पाणी असू द्या चार आरोपी तुम्ही म्हणत असाल ना असू द्या पण दूध का दूध पाणी का पाणी करा हे तुम्हाला जाहीर आव्हान आहे जर तुम्ही करत असाल तरच तुम्ही न्यायाच्या भूमिकेत आहात अन्यथा या मारुतीला मारण्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी असाल ही माझी भूमिका आहे बांधवा लढा आज धाराशिव मध्ये मी तुम्हाला शब्द देतो इथं महाराष्ट्रातील लोक आलेला जर का एस पी मॅडम आणि कलेक्टर साहेबांनी या संदर्भात न्यायाची भूमिका घेऊन पुढची पावलं उचलली नाहीत तर आम्ही मुंबई केलेश्वर राहणार नाही या निमित्ताने प्रशासनाला सांगू इच्छितो आता माझ्या ज्या मागण्या आहेत हे झालं कायद्याच्या भाषेतल्या ज्या ज्या गोष्टी आहेत मला अजून एक पोलिसांची करामत मला तुम्हाला सांगायची तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणारा ही गोष्ट तुमच्या समोर सांगितलं तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणारा मारलं कोणाला मारुतीला एकूणता एक असणाऱ्या मारुतीला मारून टाकलं सहा जण आरोपी असताना चार जणांना अटक केली चारच आरोपीचा एफ आय आर केला अजून आईवडलाचे नीट जबाब घेतला ना बलबद्री प्रशासनाला श्रद्धे डॉक्टर बाळासाहेबांनी सांगितलं याचा पुन्हा फेर जबाब घ्या अजून फेरजबाब घ्यायला पोलीस आलेलं नाही म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या सुदायाने विचारला कोचली टाकलेला त्याच्याही पुढे जाऊन ह्या धाराशिवच्या जे कोणी पोलीस अधिकारी ह्या केस संदर्भात हाताळत होते त्यांचा एक कारनामा मी तुमच्या समोर सांगणार मारलं कुणाला मारुतीला त्याचे वडील त्या दिवशी त्या क्षणाला त्या घरापासून वीस किलोमीटर अंतरावर कामा निमित्त आहे चुलते चुलते फक्त तिथ परंतु मारुतीची मयत आपल्या समाज बांधवांनी न्याय मागण्यासाठी इथं कलेक्टर एस पी ऑफिसच्या तिथं आणली आणि त्यामुळे थोडं दोन आरोपी अटक केले ही गोष्ट अकराची मारुतीची हत्या झाल्या आठ तारखेला आणि मयत आणली अकरा तारखेला माझ्या मायबाप इथल्या पोलिसांनी काय केलं माहितीये मारुतीच्या वडिलावर गुन्हा दाखल केलाय हानमारी तो सहभागी असल्याच्या संदर्भात हा एफ आय आर आहे यांचा निषेध केला पाहिजे या गोष्टीचा निषेध आपण सगळ्यांनी केला पाहिजे अरे ज्याच्या पोरला पिचून मारले त्याची मयत केली बारा तारखेला तुम्ही त्याच्या हानमारीत मारुतीच्या बापाचं नाव घालता लाजे तुमच्या पोलीस प्रशासनाला इतक्या तरी ता ताळूच्या लोणीवर मला लोणी खाऊ नका काय खाल रे गरीबा कोण पैसे खाऊन यां पैसे खाता यांची पोरं जर मरत असतील ना तर तुमच्या सुद्धा पोराला ला लागेल ला मी तुम्हाला घोषित करतो शाप देतो किती खाता मला सगळ्यात महत्वाचं समाज बांधवाला सांगायचं बांधवांनो मारुतीला मारण्याची मानसिकता या प्रशासनातल्या पोलिसांची झाली का बांधवांनो वडार समाजाकडे बघण्याचा जो पोलिसांचा दृष्टिकोन आहे मुळात सगळ्या महाराष्ट्रातल्या वडार समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन पोलिसांचा गुन्हेगार चोर टुकार अशा पद्धतीचा आहे आपल्या लोकांनी चोऱ्या जरी नाही केल्या ना तर त्याच्यावर चोरीचे गुन्हे घालतील जरी मारामारी नाही केल्या तरी त्याच्यावर मारामारीचे गुन्हे घालतील कोणी नाही त्यांना कुणी आरोपी पकडाला पुन्हा वडरांच्याच फोरांवर कुणी ही जी मानसिकता आहे ह्या मानसिकतेचा बळी म्हणजे आपल्या मारुतीचा बळी आहे जर पोलिसांच्या समोर आपला एखादा माणूस न्याय मागायला गेला कोण रे तू वडारे काय चल रे टाकेला ह्याच्या पलीकडे पोलिस प्रशासनाची मानसिकता नाही पोलिसांची तीच गोष्ट प्रशासनातली गोष्ट जातीचा दाखला मागाय गेला तरी जातीचा दाखला कोणाचा वडऱ्याचा अरे टाकून द्या रे मला सांगा बरे इथं उपस्थित असलेल्या पैकी जातीचा दाखला कोणाला हा, मिळालेल्या हातवर कोण दाखवा बरे आणि जर नाही म्हणून सांगायला लाल वाटली पाहिजे प्रशासनाला आम्हाला जातीचा दाखला मिळाला नाही कारण आम्ही भारताचे नागरिक नाही आहोत आम्हाला पण हक्क नाही अरे हो, किती आमच्या अन्याय करता किती आमच्या अत्याचार करता आणि म्हणून पूर्णपणे वडार समाजाचा जो मानसिक दृष्टिकोन आहे प्रशासनाचा दूषित दृष्टिकोन आहे तो खरा आपल्या समाजाला अन्याय अन्याय मिळण्या न्याय मिळण्यामध्ये आसन करतो आणि म्हणून म्हणून या संदर्भातल्या याच्या सगळ्या मागण्या मला आपण जरी सगळ्या न्यायाची भूमिका ऐकली तर ह्या शिवाजीच्या आयुष्याची एकुलते एक असणारी काठी या नरादमान आणि प्रशासनाच्या संयुक्त कृत्यानं त्याची आयुष्याची काठी गेलेली आहे त्याला आधाराची गरज आहे तो इथल्या पोलीस आणि वैद्यकीय प्रशासनाच्या हलगर्जेपणाचा तो बळी आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने त्या कुटुंबासाठी आम्ही काही मागण्या याशी मांडतो <coughs> मारुतीच्या हत्याकांडाचं असलेल्या सर्व नाराधामांना म्हणजे सहा नाराधमांना व त्यांना प्रवृत्त करणाऱ्या महानराधामाला अद्याप अटक झाली नसल्याने त्याला अटक करून सर्व नाराधामांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तसेच सर्व आरोपींचे मोबाईल जप्त करून शिडीआर तपासण्यात ते यावे त्यामध्ये सापडणाऱ्या सर्व संबंधित व्यक्तींना गुन्ह्यामध्ये साबील करून घेण्यात यावे कैलासवादी मारुतीला वाचवण्याच्या गोल्डन पिरियड मध्ये त्याला तातडीचे उपचार करण्यास नकार देणाऱ्या धाराशिव येथील के के हॉस्पिटल वर कारवाई करण्यात यावी मारुतीला उपचार करताना सिव्हिल हॉस्पिटल मधील धाराशिव येथील डॉक्टरांनी अक्षम्य हल्लगर्जेपणा केलेला आहे त्यामुळे धाराशिव सिव्हिल हॉस्पिटल मधील संबंधित डॉक्टरांना बडतर्फ आरोप करण्यात यावे सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव येथे मारुतीला दाखल केले असता मारुतीच्या कुंडोबावर दबाव टाकणाऱ्या दबा इश्माला या गुन्ह्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे सोलापूर येथील गंगाबाई हॉस्पिटलने मारुतीवर उपचार करताना घेतलेली अडमुठी भूमिका व केलेल्या दिरंगाईने मारुतीचा था मृत्यू झालेला आहे त्यामुळे गंगाबाई हॉस्पिटलवर कारवाई केली पाहिजे जय भद्रंग मारुतीच्या हत्याकांडाच्या घटनेबाबत संबंधित पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अतिशय बेजबदारपणे प्रकरण हाताळल्याने मारुतीचा मृत्यू झालेला आहे त्यामुळे हलबर्जीपणा केलेल्या संबंधित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिक्षा झाली पाहिजे जय भजरन मारुतीचा मृत्यू संबंधित पोलीस डॉक्टर यांच्या हलगर ची झाल्यामुळे याला सरकार जबाबदार सरकारचा प्रशासन जबाबदार म्हणून मारुतीच्या कुटुंबाला पंचवीस लाखाची आर्थिक मंजुरी मंजूर मदत मिळाली पाहिजे शिवाजीच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणातून मारुतीचा खून झालेला आहे त्यामुळे हे प्रकरण छेडछाडमधून मधून झालेलं त्यामुळे या केस मध्ये पोक्सो कायदा लागला पाहिजे शिवाजीच्या कुटुंबाच्या शासनाने बघा त्या ज्या ठिकाणी हे कुटुंब राहतं असुरक्षित आहे त्यामुळे या संपूर्ण कुटुंबाचं पुनर्सन सरकारने केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची मागणी आमच्या मागण्या आमचे जे मानणं आहे हे आम्ही एकमेकाचे विचार करून त्यांना विचारून केला आहे याचं पुन्हा एकदा मी कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना विनंती करतो की या कुटुंबाला घेऊन संबंधित व्यक्तीला समोर घ्या आणि दूध का दूध पाणी करा तरच तुम्ही आमच्या बरोबर आहात असं आम्ही समजू आणि एवढं बोलून मी आज आपण सगळेजण आलात एक विनंती सर्वांना करायची आहे बांधवांनो आपण या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहण्याचं जे दाखवलंय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक बॉक्स मदतीचा ठेवलाय त्या, त्यामध्ये आपल्यापर्यंत पन्नास रुपये शंभर रुपये तुमची जी आयपत असेल त्या बॉक्समध्ये टाका त्यांना तातडीची गरज आहे मारुतीला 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 वाचवताना शिवाजीनं चाळीस हजार रुपये दहा टक्क्याने आणलेले आहेत यामुळे आपण सगळ्यांना त्यांना आर्थिक तातडीची मदत गरज आहे चा संधी तेव्हा आपण मागू त्यामुळे आपण सर्वजण आलात हे खर तर लास्ट माझी मागणी आहे हे आमचं बोला तुम्ही आमचं खर तर मुलीच शिक्षण पुढचं आणि ह्या कुटुंबातल्या एका मुलीला शासकीय नोकरी घेतली पाहिजे हे आहे मला शेवटची विनंती ही प्रशासनाला तुमचा कोण प्रतिनिधी आमचं निवेदन घेणार इथं येणार आहे की नाही या संदर्भात प्रशासनाने आम्हाला सांगावं धन्यवाद इथं जिल्हाधिकारी साहेब जिल्हा अधिकारी साहेब मध्ये या ठिकाणी तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी साहेब संबंधित माणसांनी या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी स्टेजवर अशी विनंती करतो या ठिकाणी कोण पाठि जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये प्रतिनिधी कृपया आपण या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी पुढे आहोत ठीक आहे जिल्हाधिकारी साहेब आपण या ठिकाणी आलो यांचा पाठिंबा आहे जोपर्यंत मारुतीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मारुतीच्या कुटुंबासोबत वंचित बहुजन आघाडी हा लढा खांद्याला खांदा देऊन लढल एवढी मी या ठिकाणी गवाई देतो वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी मी जाहीर पा जाहीर करतो मी विकास जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी कीर्ती पुजारी साहेब कीर्ती किरण पुजारी कृपया आपल्याला विनंती की आपण या ठिकाणी टेलीवरती आहोत तोपर्यंत कुणी जाऊ नये बसून घ्या जिल्हा